सर नमस्कार.
नमस्कार.
सर, आपलं नाव आणि पत्ता सांगा ना.
सुभाष नानू मार्के, मार्केवाडी, कर्जत.
कर्जत तालुका, जिल्हा ओके.
कर्जत तालुका, रायगड.
तर सर, तुमच्याकडे ही भात शेती बरोबर आहे, तर किती क्षेत्र आहे तुमचं?
हा 20 गुंठे.
20 गुंठे क्षेत्र आहे. तर याच्यामध्ये कोणती व्हरायटी लावली तुम्ही?
हा 911.
911. तर भात शेती जर म्हटलं तर कोकणात भरपूर प्रमाणात भात शेती होते, बरोबर?
हो.
तर भात शेतीमध्ये कोणाचा भरपूर अनुभव असतो, तर तुमचा किती वर्षाचा अनुभव आहे? किती वर्षापासून भात शेती करताय?
आपण 5-6 वर्षापासूनच करतो.
5-6 वर्षापासून करताय. ठीक आहे, काय अडचण नाही. तर दरवर्षी तुम्ही केमिकलच्या पद्धतीने भात शेती करत होतात, तर ह्या वर्षी तुम्ही त्याच्यामध्ये बदल केले, तर काय बदल केले तुम्ही यावर्षी?
हो. यावर्षी SCT वैदिकचा RNPH dose दिला आहे.
ओके. RNPH आणि कृषी अमृत, RNPH is equal to केचा बेसोलस तुम्ही भरलाय.
कृषी अमृत. हो.
ओके. किती भरला तुम्ही क्षेत्रासाठी?
हा कमी भरला आपण, फक्त 2.5 बॅग टाकल्यात कृषी अमृत आणि RNPH एक एक पॉकेट टाकले.
कृषी अमृतच्या आणि RNPH एक एक पॉकेट टाकलं. ओके. तर तुमचा एक्सपिरियन्स जर बघितला आपण, समजा दरवर्षी तुम्ही भात शेती करताय, तर दरवर्षीचा भात शेतीचा एक्सपिरियन्स आणि या वर्षीचा एक्सपिरियन्स याच्यामध्ये काय बदल वाटतो तुम्हाला?
हो. यावर्षी पीक चांगलं आलं आहे.
हां.
पांढरी कणशी नाही याच्यामध्ये, करप्या रोग आला नाही.
ओके. पांढरी कणशी म्हणजे
निवल पोंजी येते.
पुंजी येते, म्हणजे त्याच्यातून काहीच फळ येत नाही, उत्पन्न येत नाही.
हो, उत्पन्न त्याच्यामध्ये काय नाही,
ओके, म्हणजे त्याच्यात नुकसान होतं जास्त.
नुकसान होतं.
ओके, तो प्रकार नाही यावर्षी.
त्यावर यावर्षी नाही आहे.
ओके.
आणि करप्या रोग नाही आहे याच्यावर.
करप्या रोग नाही. आता समजा तुम्ही ह्या वर्षी ट्रायलच केली तुमच्या, हो, बाकीच्यांचा अनुभव घेण्यापेक्षा तुमचाच अनुभव जर आपण जर बघितला तर काय आहे तुमचा दुसऱ्या प्लॉटचा आणि ह्या प्लॉटचा अनुभव?
ट्राय केले. हो. या प्लॉटचा आपला स्वतःचा दुसरा प्लॉट आहे, त्याच्यामध्ये करप्या रोग आहे.
बर.
हो.
हां. आणि ह्या इथं या प्लॉटमध्ये नाही.
आणि इथं नाही आहे.
जर आपण जर उत्पन्नाचा जर विचार जर केला, तिथलं उत्पन्न आणि इथलं उत्पन्न याच्यामध्ये काय तफावत जाणवलं आणि किती फरक पडेल तुम्हाला काय वाटतंय?
फरक पडेलच याच्यामध्ये. हा पीक चांगला आहे.
तरी किती फरक पडेल? समजा दरवर्षी तुम्ही किती या 20 गुंठ्यामध्ये किती उये काढायचे, धान काढायचे?
20 गुंठ्यामध्ये 10-12 क्विंटल होतो
10-12 क्विंटल होतं 20 गुंठ्यामध्ये या क्षेत्रामध्ये.
या क्षेत्रामध्ये.
आणि तिकडे?
तिकडे कमी होतो.
बरं, ठीक आहे, काही अडचण नाही. पण ह्या वर्षी काय वाटतं, या वर्षी किती होईल?
यावर्षी जास्त होईल असा अंदाज आहे.
अंदाज आहे म्हणजे, कारण आज आपण ती लोंबी जी आहे लोंबी बघतो किंवा हाईट जर बघितली, त्याच्यानंतर ग्रीनरी, त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्या खालील जे फुटवे निघालेत
आहे. हां. हो, फुटवे पण जास्त आहेत, प्रमाणापेक्षा 4-5 तरी जास्त आहेतच.
जास्त आहेत, बरोबर आहे. 4-5 फुटवे जरी वाढले तरी तुमचं भरपूर उत्पन्न वाढतं ना प्रत्येक एक फुटवे मग, बरोबर आहे की नाही?
वाढत आहे. हो,
म्हणजे तिथं फुटव्यांची संख्या वाढली तिथं उत्पन्न वाढलं.
वाढ
ओके. त्याच्यानंतर करपा रोग नाही तर त्याच्यावरती स्प्रे वगैरे मारायला लागायचं तर
नाही, स्प्रे आहे कुठलाच नाही, स्प्रे घेतलेलाच नाही.
घेतलेलाच नाही का बरं तुम्ही एवढं म्हणजे असं का बरं वाटलं स्प्रे घ्यायची गरजच पडणार, तिकडे करपा आला तरी इकडे येईलच असं हे असतंच ना, म्हणजे समजा करप्याने प्लॉट घ्या.
शेजारी पण होता इथे करपा, तरी पण घेतला नाही, कारण हा पूर्ण हिरवा गार होता एकदम, एकदम हिरवागार होता, ग्रीनरी होती.
बर, हां हां, एकदम हिरोगार प्लॉट होता, ग्रीनरी होती भरपूर. आता हार्वेस्टिंगला आलाय, बरोबर ना?
हो
ओके. म्हणजेच एकंदरीत आपण जर तो अनुभव जर घेतला की आपल्याला जर मातीच्या पोषणावर काम जर केलं तर 100% फायदा होईल.
हो, होईल,
एकंदरीत तुम्ही कमी खर्चामध्ये चांगलं उत्पन्न काढू शकता.
घेऊ शकतो.
आता तुमचा याचा खर्च किती झाला तुम्हाला आता एवढ्या याच्यामध्ये 20 गुंठ्यामध्ये
20 गुंठ्यामध्ये किती 3 बॅग आणल्या होत्या कृषी अमृतच्या, ते 550ला बॅग भेटते, 1500.
कृषी अमृतच्या? बरं, हां, बरोबर. ते 1500,
आणि RNPH आणलेलं 3 बॅग, ते 1500, 3000 रुपये गेले,
ते 1500 रुपये धरा, 3000, 3-4 हजार, 4000 रुपये धरू आपण.
4000 रुपये गेले. पण जमीन सुपीक होईल.
जमीन सुपीक होईल, ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे.
होईल.
आणि दुसरा मुद्दा, तुमच्याकडे तुम्ही मागाशी सांगत होते की तुमचं जमीन पूर्ण शेवाळली होती आणि तुम्ही कृषी अमृत कधी किती दिवसांनी टाकलं होतं?
हा, शेवटले 15 ते 20 दिवसानंतर टाकलं, भात लावणीनंतर, कारण पाणी भरपूर होता तर टाकायलाच भेटलं नाही.
बरं, हां, टाक, बरोबर, हां.
ते चिखलावर टाकायचं आहे, ते चिखल दिसतच नव्हता तर टाकणार कसं,
<laughs> बर, ओके. मग नंतर टाकलं.
तर नंतर टाकलं मग.
तर तुम्ही त्या पुढं आता ह्या पुढच्या भागामध्ये तुम्ही सांगत होते की कांडी म्हणजे एकच कांडी होती किंवा मर होत होती.
एक कांडी होती, काही काही तर दोनच होत्या, एकच होती, अशीच काडी होती.
बर,
तरी पण जबरदस्त फुटवे 20 पर्यंत गेलेत, 20-26 पर्यंत गेलेत.
हां, म्हणजे ज्या प्लॉटमध्ये म्हणजे ते जगलच म्हणून असं वाटत नव्हतं.
वाटत नव्हतं, म्हणजे शेवाला हाताने काढली मी स्वतःनी, एक त्या पट्ट्याची तेवढ्या हाताने जमा करून काढलेली होती.
हां, बर, अरे बापरे, म्हणजे तो एक्सपिरियन्स तुम्ही घेतलाय.
हां,
ओके. आणि तो त्याच्यातून फायदा तुम्हाला जाणवला आणि कृषी अमृत टाकल्यामुळे त्याला बेस चांगला मिळाला आणि स्टोरेज बी चांगलं झालं आणि उत्पन्नसुद्धा चांगलं आलं.
जाणवलं. हो, चांगलं आलं.
ओके. आता जर उत्पन्न तर दिसणारच आहे आपल्याला याच्यामध्ये.
स्टार्टिंगपासून तुम्ही दोन प्लॉट केले, एक आपला SCT वैदिकवरती आणि एक केमिकलवरती. तर स्टार्टिंगपासूनचा काय अनुभव आहे? म्हणजे लागवड ज्यावेळेस आपण लागवड करतो भाताची, त्यावेळेस काय होतं की काडी आडवी पडते. त्याच्यानंतर तुम्ही बेसल डोस दिला 20 दिवसानंतर, तिथून पुढचा काय अनुभव वाटला तुम्हाला? तुमचा दुसरा प्लॉट जो केमिकलवरती आणि हा प्लॉट
हा लगेच 8-10 दिवसानंतर हिरवाच झाला.
बर.
पूर्ण लगेच हिरवा.
हा, पूर्ण हिरवाच झाला.
हां हां हां.
आम्ही हा रोप पण तयार केलेला, पूर्ण ग्रीनरी होती त्याला.
बर.
आणि असा वाटत होता का तो 5-6 दिवसाचा प्लॉट होता रोपाचा, तो 8-10 दिवसाच्या पुढचा वाटत होता.
हां हां हां. बर.
बर.
आणि त्याला फक्त एकच वेल बेसल डोस दिला होता आपण.
हां.
ओके. म्हणजे रोपापासून तुम्ही वापरायला सुरुवात केली ती.
हा हा, रोपापासून.
ओके. आता ओके. आता जनरली काय होतं की समजा एक मॅच्युरिटी आली किंवा समजा हे मॅच्युअर व्हायला लागलं की पडायला सुरुवात होते, भात पडायला सुरुवात होतं, बरोबर ना?
हा
तर तुमचा आज भात जर सगळीकडे जर बघितला तर तो उभाच उभाच दिसतोय,
हा, ताट आहे भात, ताट आहे.
ताटे. म्हणजेच काही तुमच्या जे कांडी आहे त्याच्यामध्ये स्टोरेज कसं आहे, ताकद आहे.
कांडीमध्ये ताकद आहे, ताकद आहे त्यात.
आणि तुम्हाला काय वाटतं एकंदरीत आज ह्या वर्षीची क्वालिटी भाताची जी राहणार आहे, समजा साईज असते किंवा क्वालिटी असते, याच्यामध्ये काय फरक पडेल?
क्वालिटीमध्ये पण पूर्ण कणशी भरलेली आहे.
कणशी भरली.
आता कणशी आहे ना, हे पूर्ण लास्टपर्यंत भरलेली आहे, कारण थोडे तरी रिकामे राहतात दाणे.
बर.
बर.
हां.
आता पूर्ण भरलेले, हा, वरपर्यंत भरले.
पूर्ण खालच्या कडापासून वरतीपर्यंत.
म्हणजे एकसारखं तुमचं स्टोरेज सगळीकडे पोचलं, म्हणजे तुमच्या झाडामध्ये स्टोरेज भरपूर असण्याचं लक्षण हे दिसतंय त्याच्यामध्ये.
हा, पोचले.
म्हणजे दरवर्षी हा प्लॉट हार्वेस्टिंग आलेला आहे तुमचा, तर दरवर्षी आडवं पडणं किंवा जागेवरती येणं.
हा, पडतोच, दरवर्षी पडतो खाली.
बर.
हां.
पूर्ण साईड तर पूर्ण पडलेलीच असते.
बरोबर.
पूर्ण साईट.
हा,
तर यावर्षी काय अनुभव आहे?
अजूनपर्यंत उभा आहे.
<laughs>
हा
अजूनपर्यंत उभा आहे.
किती दिवसात हार्वेस्टिंगला येईल आता?
हा, आता 5-6 दिवसानंतर कापणीला सुरुवात करायला लागेल.
कापणीला सुरुवात होईल. ओके ओके चल.
आता दरवर्षीपेक्षा तुम्ही यावर्षी थोडासा खर्च जास्तीच केला, म्हणजे 4000 पर्यंत तुमचा खर्च केला, परंतु त्या मानाने तुम्हाला समाधानी वाटतंय का?
हा, समाधानी आहेच ना, चांगलं खायला भेटेल,
हां, केमिकलचं नाही.
केमिकलचा नाही.
चांगलं खायला पण भेटेल आणि दुसरी गोष्ट की जमीन पण एकदम
आणि दुसरी गोष्ट म्हणजे
चांगले होईल, सुपीक होईल.
चांगली होईल.
जमीन बी चांगली होईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे जो चारा जनावरांना आपण घालणार आहे, म्हणजे जे भात तूस उरतं भाताचं पेंडा,
हा, पेंडी पेंडा
पेंडा.
तो पेंडा बी चांगला राहणार आहे, कारण त्याच्यामध्ये सकस राहणार ना, त्याला केमिकल नाही काहीच, तर जनावरांना पोषण पण त्याच्यात चांगलं मिळेल.
चांगला राहणार. हो, पोषण राहील.
म्हणजे एका शॉटमध्ये आपण तीन फायदे बघू शकतो.
चालेल.
एक, आपल्याला अन्न चांगलं मिळेल, दुसरी ती जमीन सुपीक होईल, पेंडा पण चांगला मिळेल.
जमीन सुपीक होईल आणि पेंडा पण चांगला भेटेल ढोरांचा.
पेंडा पण चांगला मिळेल. ओके ओके, चालेल. आता जे शेतकरी मित्र भात शेतीमध्ये म्हणजे वापरतायत किंवा त्यांना वापरायची इच्छा आहे किंवा त्यांनी बदल करायला पाहिजे बा, की उत्पन्न मिळत नाही किंवा रोगाला जास्त त्रस्त आहेत, रोगाला किडीला, तर त्या शेतकरी मित्रांना तुमचा काय सल्ला असेल?
शेतकरी मित्रांना सल्ला असेल का त्यांनी वैदिकचं प्रोडक्ट वापरायला पाहिजेत, कारण त्यांनी फायदा होणार आहे, जमीन कसदार होणार आहे,
बरोबर. बरोबर.
नक्कीच.
आणि फायदेशीर राहील.
फायदेशीर राहील, रोग
ओके
मग मग रोग वगैरे याच्यापासून टेन्शन मुक्त राहायचं.
येत नाही.
ओके ओके, चालेल सर. धन्यवाद सर.
धन्यवाद.